नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज कोणता वार आहे? गुरुवार. आणि गुरूवारची पहिली तासिका काय आहे? गुणाकार करा. आपण गुणाकार सोपे सोपे असलेले करतो. दोन अंकी संख्येला दोन अंकी संख्येनं गुणणे, तीन अंकी संख्येला दोन अंकी संख्येनं गुणणे. पण शाब्दिक उदाहरण करत असताना मात्र आपल्याला काळजीपूर्वकच आपल्याला ते उदाहरण सोडवावं लागतं. नाहीतर बरेच किती हुशार विद्यार्थी असले आणि एक जरी मिस्टेक झाली तरी त्याचं गणित चुकू शकते. तुम्हाला मी मुद्दाम हार्ड गणित दिलेलं आहे, मुद्दामच थोडंसं मोठं गणित दिलेलं आहे. का बरं? कारण तुम्हाला जर मोठं गणित करता आलं तर तुम्ही छोटे गणित सगळे करू शकता. आलं लक्षात? तुम्ही छोटे करता म्हणून मोठं दिलेलं आहे. शाब्दिक उदाहरण वाचा. एका म्हशीची किंमत सदुसष्ट हजार सातशे नऊ रुपये आहे, तर अशा पस्तीस म्हशींचे किती रुपये होतील? बघा, एका म्हशीची किंमत सदुसष्ट हजार सातशे नऊ रुपये, म्हणजे सदुसष्ट हजार वरी सातशे आणि वरी नऊ रुपये. मग आपल्याला एका म्हशीची किंमत दिली आणि पस्तीस म्हशीची किंमत काढा म्हणून सांगितलंय. एका म्हशीची सदुसष्ट हजार किंमत आहे, वरी सातशे सातशे नऊ रुपये, मग पस्तीस म्हशीची तर लाखाच्या वरी जाईल का नाही? हा, म्हणून काय करायचंय बघा, पहिले लिहून घ्या. सदुसष्ट हजार सातशे नऊ गुणिला
पस्तीस.
पस्तीस. बघा बघा इकडे लक्ष द्या सर्वांनी, अगदी काळजीपूर्वक लक्ष देऊन हे गणित सोडवायचं आहे. बघा आता काय करायचा, पाचचा पाढा इथून या सगळ्यांसोबत म्हणायचा आहे, नंतर गुणाकार आणि नंतर पुन्हा तीन न गुणायचा आहे. अगोदर पाच न गुणायचा आहे. पाच न पंचेचाळीस, पंचेचाळीस ला हातचे आले चार, पाच शून्य शून्य, मग हे वरचे चार खाली, पाच सात पस्तीस, पस्तीस ला हातचे आले तीन, पाच सात पस्तीस आणि तीन अडोतीस ला हातचे आले तीन, पाच सख तीस आणि तीन बघा एक पायरी झाली.
पंचेचाळीस.
आता करायची आपल्याला
दुसरी.
तीन नऊ सत्तावीस ला हातचे किती आले? दोन, तिन्ही शून्य मग हे वरचे दोन कुठे येतील? खाली.
तीना सात
एकवीस.
एकवीस. एकवीस ला हातचे आले दोन. तीना सात एकवीस आणि दोन.
एकवीस. तेवीस.
वैष्णव, समजून घे पहिले. तेवीस ला हातचे आले दोन.
तीन.
तीन स
अठरा.
अठरा आणि दोन वीस.
वीस.
बघा, एवढं सोपं गणित आहे, फक्त काळजीपूर्वक आपल्याला नीट करायचं आहे. श्रेयश, ईश्वरी, बघा इकडं. वरचे पाच खाली, सात आणि चार अकरा.
अकरा.
अकराला एक, हातचा आला पाच आणि एक सहा आणि दोन आठ.
एक. एक. सहा. आठ.
आठ आणि एक नऊ.
नऊ.
तीन आणि तीन सहा.
सहा.
वरचे तीन वरचे दोन किती आलं रे?
खाली. खाली.
तेवीस लाख.
तेवीस लाख एकोणसत्तर हजार आठशे पंधरा.
हा, नैतिक वाच. उत्तर किती आलं?
तेवीस लाख एकोणसत्तर हजार आठशे पंधरा.
हा, तेवीस लाख एकोणसत्तर हजार आठशे पंधरा.
एकोणसत्तर हजार आठशे पंधरा.
म्हणजे पस्तीस म्हशीची किंमत किती झाली? तेवीस लाख रुपये वरी एकोणसत्तर हजार आठशे पंधरा रुपये. कळालं? समजलं ईश्वरी? कुठं चुकलं कळालं? हा, समजलं हे गणित सर्वांना? छान. तुम्हाला तुम्हाला याच पद्धतीचे शाब्दिक उदाहरणं मोठे मोठे सुद्धा आपल्याला करता आले.
पाहिजे.
Okay, thank you.